श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ हा मंत्र, फक्त एवढाच मंत्र रोज घरातील सर्वांनी जपल्यास जसजसा हा जप वाढत जातो तसतशी परिस्थिती सुधारत जाते व 6 लाख जपाची संख्या झाल्यावर या जपाची प्रचिती येऊ लागते. या जपाने पैशांचे मार्ग तर मिळतातच, परंतु मुख्य संततीविषयीची चिंता मिटते व मुलांमध्ये सुधारणा दिसू लागते. इतकेच नव्हे तर पुढील घडणाऱ्या घटनांची आगाऊ सूचना मिळत राहते. सज्जनांचा सहवास घडतो. धार्मिक ग्रंथांचे वाचन घडत राहते. चेहऱ्यावर एक दैवी तेज दिसून येते. असा हा सहज सुलभ जप आपण करावा अशी माझी प्रत्येकास नम्र विनंती आहे. 11 माळी जपाचे महत्त्व. नामस्मरण हीच सर्वात मोठी सेवा आहे. नामस्मरण का करायचं, याचा फायदा काय आहे आणि कशामुळे करायचे? नाम हे आकाशापेक्षाही मोठे आहे. नामस्मरण हे केल्याने आपण मागच्या जन्मीचे जे पाप आहे, आपल्याकडून नकळत घडलेले असते, त्यातून मुक्तता होते. अशक्य ती गोष्ट साध्य होते. कर्मबंधनातून सुटका होण्यास मदत होते. संत तुकाराम, ज्ञानेश्वर महाराज सांगतात, नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. गगनाहुनी वाढ नाम आहे, गगनापेक्षा मोठं नाम आहे. श्री स्वामी समर्थ. मंत्र जपावा अहोरात्र तेने सर्वार्थ पाहिजे. पहिली माळ गुरुसाठी, दुसरी व तिसरी श्री माता व पितांसाठी, चौथी पितरांसाठी असते, पाचवी काम, सहावी क्रोध, सातवी मोह, आठवी लोभ, नववी मत्सर, दहावी अहंकार, 11वी माळ स्वतःसाठी असते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.